तर पहा, आरोग्यसेवकसाठी आलेला प्रश्न एक की एकसर जोडणी माहिती आहे का? कॉम्बिनेशन सिरीज म्हणतो त्याला आपण. एकसर जोडणीत जर समजा रोध जर जोडले तर मग आता खाली अशी विधान दिले मग की वाहणारी विद्युतधारा अशी असते, विभवांतर जे आहे विभवांतर ते परिणामिक असं असतं. हे तुम्हाला आणि ही जोडणी जोडत असतात ही कशासाठी जोडतात हे असे तुम्हाला उलट सुलट करून विधान दिले आणि योग्य विधान निवडा. आणि असे प्रश्न राज्यसेवेला पण वारंवार विचारलेले आहेत. तर आपण काय करू माहिती आहे का, एकसर जोडणी जी आहे कॉम्बिनेशन सिरीज याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पाहू. आपण काय ते आता समजून घ्या. <clears throat> काय बघायचं आपल्याला, कॉम्बिनेशन सिरीज म्हणजेच एकसर जोडणी.
जोडणी.
हे बघा काय असतं कन्सेप्ट. एकसर जोडणी तर बघायचं आपल्याला, पण अगोदर कन्सेप्ट महत्त्वाची आहे, लक्ष द्या. आणि त्याच्यावर प्रश्न जो आला होता तो प्रश्नही प्रत्यक्षात तुम्हाला देणार, तर लक्ष द्या काय ते. <clears throat> एक बॅटरी असते बघा अशी, काय असते बॅटरी.
बॅटरी.
आणि ती बॅटरी काय केली आपण, समजा इथं ॲमीटर लावलं मी, याच्यातून विद्युत धारा वाहत आहे, तर इथं प्लस मायनस, तर प्लस मायनस अशी बॅटरी जोडून घेतली आपण आणि याच्यातून एक विद्युतधारा वाहत आहे. इथं आता विद्युतधारा वाहत असताना मी काय केलं, इथं एक असा रोध लावला. काय लावला?
रोध.
रोध. पुन्हा अजून एक रोध लावला, पुन्हा अजून हा एक रोध लावला. तर अशी एक रोध झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला. कळालं का?
हो.
किती रोध लावले मी?
3.
3 रोध लावले. आणि आता याच्यातून काय वाहत आहे, विद्युत धारा अशी वाहत आहे. कळालं का?
हो.
निगेटिव्ह पॉझिटिव्ह, कारण पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे जात असते ना अशी.
हो.
आणि इथं मी एक काय लावलं, असं व्होल्ट मीटर लावलं. काय लावलं? व्होल्ट मीटर कशासाठी असतं?
व्होल्ट मीटर.
रोध मोजण्यासाठी. कशासाठी असतं?
रोध मोजण्यासाठी.
आणि ॲमीटर कशासाठी असतं? विद्युत धारा मोजण्यासाठी. कळालं का?
हो.
आता याच्यामध्ये समजून घ्या की इथं रोध 1, रोध 2 आणि रोध 3.
3.
तर मग यावरून मी एकसर जोडणी जोडले. कशा जोडले?
एकसर.
आणि जर समजा असं, जर समजा इथं 3 प्रकारचे असतील, इथं रोध आहे, इथं रोध आहे, इथं रोध आहे, आणि नंतर मग समजा इकडं ही धारा वाहत असेल तर मग त्याला काय म्हणत असतो आपण? पॅरलल सिरीज, म्हणजे त्याला समांतर जोडणी असं म्हणत असतो. कळालं का?
समांतर जोडणी.
आपल्याला आज काय बघायचं, एकसर जोडणी.
जोडणी.
आता याच्यावर काय माहिती आहे का, जर एक उदाहरणही विचारलं आता ते गणित तर आपण घेणार, काय मिळतं ते न्यूमेरिकल, पण आता इथं समजून घ्या रूल काय हा, की समजा तुम्हाला मी असं बोललो व्ही बराबर V1 अधिक V2 अधिक V3. काय माहिती आहे का तुम्हाला, इथून याच्यातून विद्युतधारा वाहत आहे म्हणजे काय की विभवांतर असणार ना, V1 V2 V3, कारण विभवांतर तुमचं इथं एक येणार आहे, इथं एक येणार आहे, इथं एक येणार आहे, या रोधामुळं येणार की नाही?
हो. हो. येणार.
तर V1 म्हणजेच विभवांतर 1, विभवांतर 2, विभवांतर 3.
3.
विभवांतर काय आहे त्या अगोदरच तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे.
केले केले.
आणि ज्यांना ज्यांना ते पाहायचं असेल ते यूट्यूबला तुम्हाला पाठवलेलं आहे, ते पाठवून बघून घ्या. ठीक आहे, V1 V2 V2 V3.
3.
पण आपल्याला हे माहीत आहे की ओहमचा नियम काय म्हणतो? V बरोबर IRS. परिणामी रोध असेल तर हे परिणामी रोधामुळे जे येणार आहे V1 V2 V3 आहे ना, हे विभवांतर आहे.
हो.
कळालं का? तर त्याला आपण काय म्हणतो? परिणामी. म्हणजेच याच्यातलं विभवांतर जे आहे R1 R2 R3, तर इथून जे विभवांतर असेल याच्यानंतर इकडं आलेलं परिणामी, परिणामी म्हणजे इथलं जे काही विभवांतर आलं ना तुम्हाला, तर हे V1 V2 आणि V3 ची बेरीज असणार टोटल.
हो.
कळालं का?
हो.
पण V म्हणजे काय? IRS म्हणजे परिणामी रोधामुळे आलेलं.
R.
कळालं का?
हो.
मग यावरून आपण असं म्हणू शकतो का की इथं V ची किंमत टाकू शकतो, म्हणजेच आपण IR हे V1 म्हणजे IR1 टाकू शकतो, इथं V2 ची किंमत म्हणजे IR3 2 टाकू शकतो आणि इथं IR3 टाकू शकतो.
2 3.
कळालं का?
हो.
मग यावरून तुम्हाला सरळ सरळ आहे ना तर स्पष्ट की IRS म्हणजे V, V म्हणजे IRS.
IRS.
तर IRS घेतलं मी या Vच्या जागी, काय घेतलं? बरोबर. इकडे घेतलं IR1, त्यानंतर घेतलं IR2 आणि त्यानंतर घेतलं IR3.
2 3.
समजून घ्या, खूप महत्वाचं आहे. मग इथं तुम्हाला I I I समान आहे की नाही?
हो.
मग I Katla, I Katla, I Katla, I कटला. आता R नाही समान, R1 R2 R3 हा वेगवेगळी किंमत आहे त्याची. म्हणून आपल्याला काय करू लागेल की RS म्हणजे काय आलं तुम्हाला, तर R1 अधिक R2 अधिक
R1 1
2 अधिक R3.
R3. यावरून जर समजा आपण अजूनही रोध जर जोडले असते, अजून पुढे डॉट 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 N रोध असते, तर dot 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 RN आला असतं. कळालं का?
हो.
काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
ह्याच याच्यावरून तुम्हाला आता सगळी विधानं सोडवता येतात. असे पाठ करत बसले ती जे प्रश्न होता तर ते जमतील का? नाही.
नाही.
आता इथून काय समजलं बघा, लक्ष द्या, मी तुम्हाला सांगतो. व्ही म्हणजे विभवांतर आहे, व्ही म्हणजे विभवांतर आहे, आय म्हणजे विद्युत असतं, आर म्हणजे रोध असतो. तर <clears throat> विधान काय करतं माहिती आहे का ते, की परिपथातील प्रत्येक भागातून समान विद्युतधारा वाहते. समान याच्यातून प्रत्येक म्हणजेच विद्युतधारा जी आहे तर परिपथातील प्रत्येक भागातून विद्युतधारा जी वाहत आहे ती कशी वाहत आहे?
समान.
समान वाहत आहे. कशी वाहत आहे?
समान.
समान. म्हणजे विद्युतधारा जी आहे, विद्युतधारा ही कशी आहे? समान. कसं ठरेल याच्यातून? हे बघा ना, विद्युतधारा विद्युतधारा I I सगळ्या ठिकाणी समान आहे की नाही?
हो.
आणि विद्युतधारा म्हणजे काय असतो? आय. तर ती सगळ्या ठिकाणी काय एकमेकाला, त्यामुळेच आपण काढून टाकली होती.
I. समान आहे.
कळालं का?
हो.
हे एक विधान लक्षात ठेवा, ते तुम्हाला बदलवून देणार. विद्युतधारा ही असमान असते तर इथं रॉंग राहील, पण समान असेल तर काय? दुसरं महत्वाचं काय की रोधांची जी एकसर जोडणी आहे, या रोधांच्या एकसर जोडणीचा परिणामी रोध, काय बोलतो मी, परिणामी जो रोध आहे तो काय असतो मला सांगायचं, तर सर्व रोधांच्या बेरजे इतका असतो. काय असतो?
आता RS म्हणजे काय आहे? परिणामी रोध.
हो.
RS म्हणजे काय? हा परिणामी रोध काय असतो? त्यांच्या बेरजे इतका. तर तुम्हाला इथं स्पष्ट आहे की RS, IRS G म्हणजेच V, IRS म्हणजेच V.
V.
तर IRS आपण काय असतो? त्यांच्या बेरजे इतका. झालं का नाही सिद्ध?
झालं.
तर परिणामी रोध जो असतो, परिणामी रोध हा काय असतो? त्यांच्या बेरजे इतका असतो. काय असतो? बेरजे इतका. म्हणजेच IRS म्हणजे परिणामी रोध. इथपर्यंत काय प्रॉब्लेम आहे का? नाही.
नाही.
तर जोडणीच्या दोन टोकातील विभवांतर, जोडणीच्या ज्या दोन टोकातील विभवांतर असतं ते विभवांतराच्या काय असतं?
समानुपाती
बेरजे इतकं.
बेरजे.
जोडणीतील एकूण विभवांतर ही आहे. एकूण विभवांतर म्हणजे टोटल इथं विभवांतर, तर V1, V2 आणि V3 हे परिणामी जे इथं नंतर येणारे विभवांतर आहे याच्या अगोदरच्या, म्हणजे दोन टोकातील विभवांतर तुम्हाला काय असणार? त्यांच्या बेरजे इतकं.
बेरजे.
म्हणजे स्पष्ट आहे तुम्हाला, मी इथं लिहितो, चालतंय का आता हे?
हो.
विभवांतर जे आहे, विभवांतर काय असणार? विभवांतर परिणामी, हा परिणामी विभवांतर काय असणार? त्यांच्या बेरजे इतके असणार.
बेरजे.
म्हणजे विभवांतर जे आहे ते V1, V2, V3 यांच्या बेरजे इतका असणार.
बेरजे.
काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? काही आहे का नाही? अडचण आहे का नाही?
नाही.
आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट विधान काय तुम्हाला बनवतं की रोधांच्या एकसर जोडणीचा परिणामी रोध जो असतो, परिणामी रोध जो असतो, परिणामी रोध तो काय असतो? तर RS म्हणजे परिणामी रोध आहे हा.
हो.
तर आर काय असतो हा परिणामी रोध? जो इथला रोध आहे R1, R2 आणि R3, तर R1, R2, R3 या तिघांच्या बेरजेपेक्षा जास्त असतो की नाही?
हो. R3. जास्त असतो.
म्हणजेच परिणामी रोध जो आहे तो त्या या प्रत्येकापेक्षा काय असतो? जास्त.
जास्त.
म्हणजे इथल्यापेक्षा या तिघाची बेरीज जास्त असेल ना?
हो.
इथल्यापेक्षा बाकीच्या तिघाची बेरीज जास्त असेल ना?
हो.
असेल की नाही?
असेल, असेल.
तर म्हणजे मी जर हे बघा, हे परिणामी रोध म्हणजे इथं टोटल काय येणार? याचं समेशन येणार टोटल.
समेशन.
पण मी फक्त जर म्हणलं हे टोटल आला, पण मी म्हणलं R1 म्हणजे याच्यापेक्षा हे बेरीज जास्त आहे की नाही?
हो, जास्त आहे.
म्हणजे परिणामी रोध काय आला? जास्त.
जास्त आला.
याच्यापेक्षा ही जास्त आहे की नाही?
हो.
म्हणजे प्रत्येकापेक्षा, प्रत्येक रोधापेक्षा, म्हणजे याच्यापेक्षा, याच्यापेक्षा, याच्यापेक्षा काय जास्त आहे.
बेरीज जास्त आहे.
आणि ही जे एकसर जोडणी वापरतात ती जोडणी कशासाठी वापरतात ते महत्वाचं सगळ्यात वाक्य की ती वापरतात रोध वाढवण्यासाठी, कारण यानं रोध परिणामी वाढतो, यानं परिणामी रोध काय होतो? वाढतो. तर इथपर्यंत काय प्रॉब्लेम आहे का?
नाही.
नाही. कळालं?
हो.
चला ठीक आहे. तर नेक्स्ट बघू आपण.